योग म्हटलं की योगासनं, म्हणजे तेवढी फक्त योगासनं केली की योग झाला असा एक थोडासा गैरसमज हा योगप्रेमींच्या, योगसाधकांच्या मनामध्ये असतो. आणि त्याही पुढे जाऊन खूप काहीतरी वेगवेगळी आसनं अवघड अवघड, म्हणजे शीर्षासन केलं, हलासन केलं, सर्वांगासन केलं आणि त्याच्यामध्ये आदर्श स्थिती जर आपण घेतली तरच तो फक्त योगाभ्यास आपल्याला जमतो, नाहीतर मग तो योगाभ्यास आपल्याला काही जमत नाही असं जे काही समजलं जातं, तर एक खूप मोठा गैरसमज आहे. तर योगशास्त्रामध्ये आसन म्हणजे आस, म्हणजेच या आस या धातूपासून असणे हा शब्द तयार झालेला आहे. त्या स्थितीमध्ये असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे अवघड अवघड आसनं म्हणजेच आसनं किंवा योगासनं असं नाही आहे. तर हे सांगणारा एक सुंदर असा श्लोक हठयोगातल्या हठप्रतिपिका या ग्रंथामध्ये दिलेला आहे. आणि ते आसन म्हणजे काय आहे तर शवासन. आता शवासनाचं नाव ऐकल्यानंतरच आपण म्हणू की छे, हे काय आसन आहे का? तर खरोखर हे आसन आहे आणि ते शरीरालाच नाही तर शरीराच्या पलीकडे जाऊन मनाला किंवा मनाच्याही आतमध्ये असणारं जे चित्त आहे त्याला उत्तम सखोल अशी विश्रांती देणारं आसन आहे असं सांगितलेलं आहे. आता तो हा श्लोक काय आहे तो बघूया. उत्तानम शववत भूमौ शयनम तु शवासनम शवासनम श्रमहरम चित्तविश्रांती कारणम. अगदी मोजक्या ओळीमध्ये शवासन कसं करायचं आणि त्याचे उत्तम परिणाम कसे आहेत अतिशय सुंदर रीतीने अगदी थोडक्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे. जमिनीवर उताणं असं जर आपण पडलं, उत्तानम शववत भूमौ, पण तेही कसं पडायचं तर शववत, शव म्हणजेच प्रेत, प्रेतामध्ये कलेवरामध्ये प्राण हा निघून गेलेला असतो, ते निष्प्राण असं झालेलं असतं. आणि त्याचं मुख्य इंडिकेशन काय आहे तर त्या प्रेताला स्वतःहून कुठेही हात उचलता येत नाही. पण त्या प्रेताचा जर आपण एखादं बोट जर असं धरलं आणि वर उचललं आणि ते जर सोडून दिलं तर ते आपलं आपण पडेल. म्हणजेच प्रेतामध्ये जसा काही प्राण अजिबात नसतो, कुठलंही चैतन्य नसतं, तर तसं आपलं शरीर इतकं शिथिल सोडता आलं पाहिजे की त्या शरीरामध्ये छोट्या छोटीसुद्धा हालचाल ही कुठलीही निष्कारण घडू नये. अशा स्थितीमध्ये येणं म्हणजे शवासन आहे. म्हणूनच शवासन हे दिसायला अतिशय सोपं पण करायला अतिशय अवघड, जमायला अतिशय अवघड, पण तितकाच उत्तम परिणाम देणारं असं आसन समजलं गेलेलं आहे. म्हणूनच जमिनीवर उताण्या स्थितीमध्ये पडणं म्हणजेच उत्तानम शववत भूमौ, शयनम तु शवासनम, आणि शयन स्थितीत राहणं म्हणजेच शवासन आहे.
उत्तानम शववत भूमौ शयनम तु शवासनम. पुढे त्याचा परिणाम सांगितला आहे, शवासनम श्रमहरम चित्त विश्रांती कारणम. साधारणपणे आपण रोज रात्री झोपतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की पाठ टेकली म्हणजे शरीराला विश्रांती मिळते, पण शरीराला विश्रांती मिळत असतानाच मनालाही खूप चांगल्या प्रकारची मोठी अशी विश्रांती त्या झोपेत मिळत असते. पण झोप आपण घेतोय आणि मनाला विश्रांती मिळते हे जाणवण्यासाठी, अनुभवण्यासाठी आपलं मन जागच नसतं. पण झोपल्यासारखी स्थिती निर्माण करून मन जागृत ठेवून ते काहीसं झोपल्यासारखं करून मग त्या मनाला मिळणारी विश्रांती ही आपण शवासनामध्ये अनुभवत असतो. हे झोपेतला आणि शवासनातला फरकही आहे आणि शवासन या आसनाचं वैशिष्ट्यही आहे. याच्यामध्ये चित्ताला म्हणजेच मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त असं जे अंतःकरण चतुष्टय म्हटलंय, तर या चारही फंक्शननुसार जे काही मनाचे चार भाग सांगितले किंवा नावं सांगितलेले त्यातला चित्त म्हणजे आणखीन मनाच्याही आणखीन आतला जो भाग आहे त्या चित्ताला अगदी चांगली म्हणजे सखोल अशी विश्रांती या शवासनामध्ये मिळते. म्हणूनच दिवसभराच्या कामामध्ये, धावपळीमध्ये थोडासा वेळ काढून किंवा आसनांचा अभ्यास करताना सुद्धा 2 किंवा 3 आसनं केल्यानंतर अधूनमधून शवासन करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि ते शवासन कसं करायचं हे या श्लोकानुसार उत्तम जमणं हेही तितकंच आवश्यक आहे.